आज आपण शिवरायांचा प्रताप या पुस्तकाचा परिचय करून घेऊया. जिजाई प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केलं आणि उपलब्ध आहे ते. इंटरनेटवर सुद्धा अनेक ज्या साईट आहेत त्यावरही आहे. आणि आपण पुण्याला असाल तर नारायणपेठेमध्ये कन्याशाळा बस स्टॉपपाशी जिजाई प्रकाशनचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी मिळेल किंवा मग इतरही ठिकाणी दुकानात मिळेल. जेवढी दुकानं आहेत पुण्यामध्ये अप्पा बळवंत चौकात किंवा आसपास तिथे पुस्तक मिळेल. शिवरायांचा प्रताप 12 जानेवारीला आपण जर सिंदखेड राजाला जात असाल तर त्याही ठिकाणी पुस्तक मिळेल. तर शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. आता ही स्थापना कुठे केली याबद्दल वेगवेगळ्या चर्चा आहेत. म्हणजे राजगडावर केली, रायरेश्वरावर शपथ घेतली तेव्हा केली, की तोरणा किल्ला घेऊन केली. आता तोरणा किल्ला घेऊन तोरण बांधलं स्वराज्याचं असा उल्लेख बहुतेक इतिहासकारांनी केला आहे. पण वासी बेंद्रे यांनी 1960 मध्ये जे शिवचरित्र लिहिलं त्यांनी अगदी इंग्लंडमध्ये जाऊन त्या ठिकाणी जी कागदपत्र आहे मूळ, आपल्याकडली मूळ कागदपत्र बरीचशी ग्रँड अपनी इंग्लंडमध्ये नेली होती आणि तिथल्या अल्बर्ट म्युझियममध्ये इतरही अनेक ठिकाणी ती ठेवली आहेत. आताही आपल्याला ते पाहायला मिळतात. तर 1960 मध्ये महाराष्ट्र राज्य स्थापन झालं आणि या राज्याच्या स्थापनेनंतर यशवंतराव चव्हाण हे आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्यांना वासी बेंद्रे भेटले आणि त्यांनी सांगितलं की मला शिवचरित्र लिहायचं आहे. तर त्यासाठी मग यशवंतराव चव्हाणांनी तेव्हा 25,000 रुपये त्यांना दिले आणि इंग्लंडमध्ये जायची व्यवस्था केली. आता 25,000 जाता येत नाही, खूप पैसे लागतात, लाखो रुपये लागतात. पण तेव्हा ते सोपं होतं, तेव्हा एवढं काही महागडं नव्हतं, जहाजाने लोक जायचे. तर त्यांनी ते आधी इकडे पुण्याला भारत इतिहास संशोधन मंडळात होते, पुढे मग मुंबईला गेले इतिहास संशोधनाच्या प्रामुख्याने शिवचरित्राच्या लेखनासाठी. नाही, मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयात होते, मुंबईलाच होते. आणि पुढे मग त्यांनी या कामासाठी वेगळी खोली घेतली. त्यांनी लिहिलंय की मला आर्थिक चणचण खूप होती, कारण मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयात त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली होती. पण जेव्हा त्यांनी शिवचरित्र लिहायला घेतलं तेव्हा मात्र त्यांना स्वतंत्र व्यवस्था करावी लागली. तरी आपल्या पहिल्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना मदत केली, इंग्लंडला जाऊन आले आणि तिथून त्यांनी ती कागदपत्र नकलून घेतली. नकलून घेतली म्हणजे हाताने पाहून पाहून, कारण झेरॉक्स वगैरे हा प्रकार तेव्हा नव्हताच 1960 मध्ये. आणि फोटोग्राफी आज जी डेव्हलप झालेली आहे तेवढी नव्हती किंवा खर्चिक होती. आत्ता आतापर्यंत फोटोग्राफी 10-15 वर्षापर्यंत, 15-20 वर्षापर्यंत फोटोग्राफी खर्चिकच होती. नंतर डिजिटल कॅमेरा आले, आता तर मोबाईल आपल्या हातात आला, प्रत्येकजण फोटोग्राफर झाला. आणि त्यातही मग लेन्स नावाचं एक सॉफ्टवेअर आलं किंवा कॅमेरा असतो आपल्याकडे, कॅम असतो, कॅमेरा असतो. तर कॅमेरामुळे आपण स्कॅन करू शकतो, स्कॅनिंग करण्याची सोय आहे, एडिट करण्याची सोय आहे, ह्या सगळ्या सोयी आता आहेत. पण जेव्हा हे काहीच नव्हतं, वासी बेंद्रेंनी त्या ठिकाणी जाऊन ते कागदपत्र आपल्या हाताने नकलून घेतली आणि इथे आणलीत आणि मग त्याच्या आधारे शिवछत्रपतींचा इतिहास लिहिला. तो अतिशय प्रसिद्ध आहे. आणि जेव्हा महाराष्ट्र राज्याचं पहिला पुरस्कार जो आहे, राज्य पुरस्कार देण्याची वेळ आली 1962 मध्ये, त्या 1962 मध्ये या ग्रंथाला राज्य पुरस्कार मिळाला. अशा तऱ्हेने राज्य सरकारने पुरस्कृत केलेलं असा हा ग्रंथ, त्या ग्रंथाच्या आधारे वासे बेंद्रेंनी सिद्ध केलं की तोरणा किल्ला सर करून शिवरायांनी तोरण बांधलं स्वराज्याचं, हे वाक्य चुकीचं आहे, उच्चारायला चांगलं आहे. पण मुरंबदेवगड नावाचा जो किल्ला होता त्या किल्ल्याच्या डागडुजीसाठी परवानगी घेऊन तिथले जे देशपांडे होते त्यांना खुश करून शिवाजी महाराजांनी तो किल्ला ताब्यात घेतला. आता कसा घेऊ शकले? कारण शहाजी राजांनी शिवाजी महाराजांना इकडली जी आपली जहागिरी आहे पुणे सोपे प्रांताची ती सांभाळण्याकरता पाठवलं होतं. पण आजूबाजूचे किल्ले दुरुस्त करण्याच्या निमित्ताने शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले ताब्यात घेतले. म्हणजे चतुराईने, मुत्सद्दीपणाने हे किल्ले ताब्यात घेतले. काही ठिकाणी त्यांना पैसे द्यावे लागले किल्लेदाराला आणि त्याला मग हाकलून दिले त्यांनी, किंवा मग पुन्हा नेमलं आणि आपल्या ताब्यात ते किल्ले घेतले. तर मुरंब देवगड नावाचा किल्ला जो घेतला त्याचं पुढे राजगड नाव झालं. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड आहे. पुणे जिल्ह्यात आपण भोर संस्थान वगैरे आहे त्या भागामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. मी राजगड पाहिला, अगदी त्याच्यावरती जो बालेकिल्ला आहे तो सुद्धा पाहिला. तर हा किल्ला पाहणं, बालेकिल्ला पाहणं कठीण यासाठी आहे कारण त्याला जायला सरळ पायऱ्या नाही, खोबणी आहे फक्त, खोबणी खडकामध्ये आणि त्याच्या डाव्या बाजूला दरी आहे. म्हणजे आपण थोडे चुकलो तर दरीत पाहून आपलं पडून आपला कपाळमोक्ष होऊ शकतो. अशा अतिशय कठीण परिस्थितीत मी चढलो आणि तिथली सदर पाहिली, तिथल्या अनेक गोष्टी, तिथे मूर्ती, देवीची मूर्ती आहे, सिंहासनाची जागा आहे. हे सगळे आपलं वैभव आहे, म्हणजे आपल्या भारताचाच वैभव आहे. तर हा राजगड ताब्यात घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. आणि ही स्थापना केल्यानंतर मग त्यांना खूप अडीअडचणीचा सामना करावा लागला. त्यात नंतरच्या काळात प्रतापगडावरची जी मोठी घटना आहे अफजल खानाच्या वधाच्या संदर्भात, तर त्या घटनेचा उल्लेख सगळ्यांनाच करावा लागतो. त्याचे गैरफायदे घेणारे लोक सुद्धा अलीकडे आहेत. म्हणजे वाघनखाच्या संदर्भात आपण चर्चा केली होती की अफजल खानाला मारण्याकरता शिवाजी महाराजांनी वाघनख वापरली, तिचं प्रदर्शन करून निवडणुका जिंकायच्या असं अलीकडल्या सरकारने ठरवलं होतं, पण त्यात त्यांना काही यश आलं नाही. आणि ज्या मंत्र्यांनी तो सगळा कट केला त्याला आता तर मंत्रिपद मिळालं नाही, इतकी वाईट अवस्था झालेली आहे. तर त्या गोष्टीची चर्चा या पुस्तकात करण्यात आली आहे, शिवरायांचा प्रताप. तर शिवाजी महाराजांचा प्रताप अनेक बाबतीत दिसून पडतो. अनेक युद्धामध्ये त्यांना माघार घ्यावी लागली. नरहर कुरुंदकरांनी त्यांच्या एका पुस्तकामध्ये, बागवा नावाचं पुस्तक बहुता, त्या पुस्तकात त्यांनी म्हटलं आहे की शिवाजी महाराजांना अनेक ठिकाणी पराभव पत्करावा लागला, माघार घ्यावी लागली. मुत्सद्दीपणाचं ते लक्षणच असतं. तर शिवाजी महाराजांनी अफजल खानाला ज्या वेळेस मारलं त्यावेळेस तर त्यांच्या मुत्सद्दीपणाचं अगदी टोक आपल्याला पाहायला मिळतं की त्यांनी त्या प्रतापगडावर अशी सदर सजवली, दरबार सजवला, सुंदर त्याचे पडदे वगैरे त्याचं वर्णन सभासदांनी केलंय. आणि मोत्याच्या माळा त्याला होत्या, मोतीलक सदर म्हटलंय त्यांनी. तर तिथे जेव्हा पहिल्यांदा अफजल खान आला तेव्हा त्याला आश्चर्य वाटलं की आपण ज्या विजापूर दरबारचे सरदार आहोत असाच एक सरदार शहाजी आहे, तर त्याच्या लेखानी इतकं सुंदर वैभव, इतका जिन्नस कुठून मिळवला? तर असं एक वाक्य सभासदांनी, कृष्णाजी आनंद सभासद यांनी जे शिवप्रभू चरित्र लिहिलं त्याच्यामध्ये सांगितलंय. आणि मग शिवाजी महाराजांनी एक देखावा निर्माण केला, ड्रामा म्हणू आपण, की शिवाजी महाराज हे घाबरतायत बा, म्हणजे प्रताप आपल्या अफजल खानाला, म्हणून त्यांच्या अवतीभोवती कोणी शस्त्र घेऊन असता कामा नये, जेवढे त्यांचे अंगरक्षक होते त्यांना बाजूला करावं असा निरोप त्यांनी पाठवला मोरोपंत पिंगळेच्याकडून. आणि शिवाजी महाराज खाली होते, मग हळूहळू चढल्यावर मग त्यांनी त्यांना म्हटलं की तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात, तुम्ही माझे काका आहात, तर तुम्हाला मी वडिलासारखं मानतो. तर तो म्हणाला ठीक आहे, तू माझा मुलासारखाच आहे. तर त्यांनी मिठी मारली आणि मिठी मारल्यावर त्यांनी पहिल्यांदा काय केलं तर त्यांच्या पाठीवर खंजीर खुपसला, अशी कथा आहे. आणि पाठीवर खंजीर खुपसला तेव्हा त्यांनी चिलखत घातल्यामुळं शिवाजी महाराजांना दुखापत झाली नाही, फक्त ती कट्यार होती लपून ठेवलेली त्यांनी अफजल खानाने, ती खरखरली. त्या गडबडीत मग शिवाजी महाराजांनी जी वाघनखं आपल्या हातात लपून ठेवली होती ती सहज लपवता येते, तर त्यांनी तो कोथळा फाडला किंवा फोडला किंवा त्यांना मारलं, पण त्यांनी काही त्या अफजल खानाचा खून झाला नाही किंवा मृत्यू झाला नाही. तर तेव्हा सय्यद बंडा नावाचा एक त्याचा अंगरक्षक होता आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचा उल्लेख या ठिकाणी मुद्दाम करावा लागतो, कारण कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हा अफजल खानाचा वकील होता. आणि वाई प्रांत जो होता त्या वाई प्रांतामध्ये जेवढे ब्राह्मण होते त्या सगळ्यांना दान दक्षिणा देऊन अफजल खान इथपर्यंत आला होता. प्रतापगड जिल्ह्यामध्येच वाई हे गाव आहे आणि त्या ठिकाणी अजूनही ब्राह्मणांचा प्रभाव, वर्चस्व असलेलं आपल्याला दिसतं. तर सगळी तिथे मंदिरं वगैरे त्यांना त्यांनी दान दिली, काही जुनी वतनं नवीन केली. अशा तऱ्हेने कोणालाही त्यांनी देवस्थानं नष्ट केली नाही. या जो उल्लेख पुरंदरेने आपल्या ग्रंथात केला आहे, तुळजाभवानीची मूर्ती तोडली, चूर्ण केलं वगैरे वगैरे, पीठ केलं. आणि खरं म्हटलं म्हणजे अफजल खान जेव्हा आला प्रतापगडाकडे किंवा शिवाजी महाराजांना भेटायला, तेव्हा तो तुळजापूरच्या रस्त्याने आलाच नाही.
कारण भीमा आणि सीना ह्या नद्या आषाढ महिन्यामध्ये पावसाळ्यामध्ये दुथडी भरून वाहतात, तिथून कुणाला येणं शक्यच नाही. म्हणजे विजापूर यायचं असेल तर दुसऱ्या मार्गाने यावं लागतं. तर तो काही तुळजापूरला गेलाच नाही, त्यामुळे त्यांनी तुळजाभवानीचं काही चूर्ण विर्ण काही केलं नाही. उलट त्यांनी वाईला आल्यावर त्या मध्ये जे जी मंदिरं होती त्या मंदिरामध्ये देणग्या दिल्या, दानं दिले आणि जे पुजारी होते किंवा ब्राह्मण होते अग्रहार ज्यांना मिळालेले त्यांची वतनं नवीन केली. तर अशा प्रकारची माहिती आपल्याला अनेक कागदपत्रात मिळते. त्याच्यासोबत काही मराठी सरदार सुद्धा होते, त्यामुळे त्यांना नाराज करणं तर अफजल खानाला शक्य नव्हतं. तर हिंदू मुस्लिम संघर्ष पेटवण्याकरता अशा प्रकारच्या कथा पुरंदरेंनी आपल्या सगळ्या राजा शिव छत्रपती ग्रंथामध्ये लिहिल्या आहे आणि त्याच्यावर आधारित सिनेमे तयार झाले, नाटकं तयार झाले आणि TV serial झाल्या. म्हणजे अशा तऱ्हेने आपण एक विकृत वळण दिलं शिवचरित्राला. तर या ठिकाणी अतिशय मुत्सद्दीपणाने एक गोष्ट केली होती शिवाजी महाराजांनी की आपले जे सैन्य आहे ते झाडीमध्ये लपून ठेवले होते, म्हणजे तिथे सैन्य दिसणार नाही अशी तजवीज केली होती. आणि डोंगरी सैन्याचा किंवा डोंगरी लढाईचा अनुभव अफजल खानाला नव्हता, ही गोष्ट या ठिकाणी नमूद करावं लागेल. आणि ज्या वाघनखाचा उल्लेख मी केलाय ती वाघनखं कोणी तयार केली होती, ती इतिहासकार सांगतात. रणदुल्ला खान जो होता विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारामधला एक सरदार, हा अफजल खानाचा प्रतिस्पर्धी होता आणि शहाजीराजांचा मित्र होता. त्या मैत्रीमुळे त्यांनी दादोजी कोंडदेवाकडे जे काम सोपवलं होतं, पुणे सोपे प्रांताची जहागिरी सांभाळण्याचं, जमिनीच्या मोजमापाचं, ज्याला लावणी संचडी असं म्हणतात, सातबारा वगैरे आपण म्हणतो, शेतीच्या सगळ्या सारा वसुलीचं, तर अशा तऱ्हेने एकमेकाला ते मदत करत होते. या रणदुल्ला खानचा जो मुलगा होता रुस्तमे जमा, हा वास्तविक विजापूरच्या त्या आदिलशहाच्या दरबारातला एक सैनिकच होता आणि तो अफजल खानाच्या स्वारीमध्ये होता. तेव्हा या सगळ्या परिसरामध्ये तो अफजल खान कुठे कुठे गेला आहे, कुठे कुठे थांबला आहे, त्यांनी कोणकोणते काय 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 कारवाया केल्या आहेत, कुणावर केल्या नाहीत, याची इत्थंभूत माहिती देण्याचं काम रुस्तमे जमा करीत होता. अशा प्रकारची माहिती इतिहासकारांनी प्रामुख्याने वासी बेंद्रेंनी लिहून ठेवली आहे. तर त्यांनीच वाघनखे तयार केली होती असाही इतिहास काही लोक सांगतात. प्रत्यक्षात पुरावा त्याबद्दलचा नाही आहे की रुस्तमे जमानी हेरगिरी केली होती, त्याचाही काही पुरावा नाही आहे. पण असं सांगितलं जातं की शिवाजी महाराजांसाठी त्यांनी हेरगिरी केली होती आणि अफजल खान कुठे कुठे गेला ती इत्थंभूत माहिती पोहोचवण्याचं काम तो करीत असे. प्रत्यक्षात त्यांनी लढाईत भाग घेतला होता नाही असं नाही, पण ती लढाई लुटुपुटूची होती. शिवाजी महाराजांच्या सैन्याला नुकसान होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली होती. अशा प्रकारचा इतिहास थोडक्यात का होईना या पुस्तकात मांडला आहे. शिवरायाचा प्रताप हे त्याचं नाव आहे. आणि अफजल खानाच्या मृत्यूनंतर काय झालं, तो संभाजी कावजी महालदार हा शिवाजी महाराजांचा अंगरक्षक होता आणि तो दांडपट्टा चालवण्यात पटाईत होता. पटाईत शब्द जो आहे तो दांडपट्टा चालवण्यात निष्णात असलेल्या सैनिकासाठी वापरला जातो. तर तेव्हा सय्यद बंडानी शिवाजी महाराजांवर तलवार रोखली होती किंवा कृष्णाजी भास्कर कुलकर्णींनी त्यांच्या कपाळावर वार केला होता, अशा प्रकारची माहिती मिळते. तर सय्यद बंडा हा अफजल खानाचं शरीर प्रेत घेऊन किंवा जखमी झालेला जो अफजल खान आहे त्याला घेऊन चालला होता पालखीत तो घेऊन. तर तेव्हा संभाजी कावजी महालदारांनी त्या पालखीचे जे भोई होते त्यांचे पाय कापले आणि तो सय्यद बंडा आला त्यालाही मारून टाकलं आणि अफजल खानाचं डोकं उडवलं. अफजल खानाचं डोकं उडवण्याचं श्रेय आहे शिवाजी महाराजांकडे जात नाही, संभाजी कावजी महालदारांकडे. ही झटापट सुरू असताना कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यांनी शिवाजी महाराजांवर वार केला आणि त्यांच्या कपाळावर एक जखम झाली. आता अलीकडे जे कोकणामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, वाऱ्याने वादळाने कशा कशाने पडला, चर्चा चालू आहे. तर ते तो शिल्पकार ज्या शिल्पकाराने तो पुतळा बनवला त्यांनी असं म्हटलंय की तेव्हा ज्यांना खोक पडली होती म्हणजे जखम झाली होती ती मी दाखवली आहे. म्हणजे कृष्णाजी भास्कर कुलकर्णींनी शिवाजी महाराजांवर केलेला जो हल्ला आहे त्याची आठवण त्या शिल्पकारांनी, ठाण्याचा शिल्पकार आहे, तुम्हाला सगळ्यांना त्याचं नाव माहित आहे, मी सांगायची गरज नाही. अशा तऱ्हेने अजूनही लोकांच्या मनात आहे की कृष्णाजी भास्कर कुलकर्णींनी शिवाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे शिवाजी महाराजांनी कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला मारून टाकलं, जो अफजल खानाचा वकील होता. त्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णीची कथा कोणी सांगत नाही. इतिहासकार कृष्णाजी भास्कर एवढंच नाव सांगतात. त्याचं कुलकर्णी आडनाव कुठे सापडत नाही हेही खरं आहे, पण आता इतिहासकारांनी ते आडनाव शोधून काढलंय त्यांच्या परीने. काही लोकांचं म्हणणं आहे ते आडनावच नाही आहे, तो ब्राह्मण होता असंही नेमकं सांगता येत नाही, तर कृष्णाजी भास्कर एवढंच म्हणावं असं काही अभ्यासक म्हणतात. तर जोपर्यंत कागदोपत्री पुरावा आपल्याला विश्वासार्ह असा मिळत नाही तोपर्यंत आपण कृष्णाजी भास्कर नाव वापरायला हरकत नाही. पण हल्ला करणारा तो माणूस होता आणि तो ब्राह्मण होता हे मात्र सगळ्यांनी मान्य केलंय. या सगळ्या गोष्टीवर चर्चा या ठिकाणी केली आहे. आणि एक पराक्रमाची परिसीमा म्हणून एक प्रकरण शेवटी आहे, त्याच्यामध्ये ही गोष्ट सांगून पुढे मग आसामपर्यंत म्हणजे भारताच्या पूर्वोत्तर भागापर्यंत शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची चर्चा झाली. इतका मोठा भारदस्त, शक्तिवान आणि अधिकारी दर्जाचा सेनापती किंवा सरदार होता, त्याला शिवाजी महाराजांनी मारलं. शिवाजी महाराजांची उंची 5 फूट 3 इंच असेल तर तो 6 फुटाच्या वर त्याची उंची होती. आणि उंच असतानाही तो काही शिवाजी महाराजांना मारू शकला नाही, त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला होता. आणि इथे येण्यापूर्वी म्हणजे afjal khan प्रतापगडावर येण्याच्या पूर्वी असं म्हणतात की त्यांनी त्याच्या 60 बायकांना आधीच मारून टाकलं होतं, त्याच्या कबरी खोदल्या आणि त्या ठिकाणी त्या कबरीची ठिकाणं पाहण्यात येतात. काही बायकांनी पळून जायचा प्रयत्न केला, एकीला त्यात यश आलं, अशा प्रकारच्या कथा लोक सांगतात. पण इतकं झाल्यावर सुद्धा शिवाजी महाराजांनी अफजल खानाचं जे कबर आहे त्या ठिकाणी आहे ती शिवाजी महाराजांनी बांधली होती असं म्हणतात. आणि त्याच्या दिव्याची व्यवस्था, तेलाची व्यवस्था, तिथे केली होती. म्हणजे त्यांनी आपण मारलं बा एखाद्या माणसाला, त्याच्याबद्दल सूड उगवणे, त्याच्या बदनामीची मोहीम काढणे किंवा त्याच्या त्याच्या जातीचा उद्धार करणे, अशा खालच्या पातळीवर शिवाजी महाराज गेले नव्हते, हे यातून सिद्ध होतं. आणि आज आपण त्या अफजल खानाच्या वधाचं चित्र दाखवून हिंदू मुस्लिम तेढ वाढवतो आहोत, शिवाजी महाराजांच्या विरोधात जात आहोत, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, 020 2452 5538.